जय महाराष्ट्र. मी SK Chand, TV9maza न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बघूया हिमायतनगर शहराची काही बातमीपत्र. हिमायतनगर शहराचा 19 कोटींचा पाणीपुरवठा नळ योजनेचे काम अर्धवट. हिमायतनगर शहराचा पिण्याच्या पाण्याचा समाधान करावा, अन्यथा आम्ही बेमुद्दत आमरण उपोषण करू, असा इशारा नांदेड जिल्हा कलेक्टर यांना एका निवेदनद्वारे दिला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती पाणीपुरवठ्याचे काम 2 जुलै 2019 रोजी सुरू करण्यात आले होते. हिमायतनगर शहरासाठी मंजूर 19 कोटींचा पाणीपुरवठा नळयोजना अर्धवट असल्याने शिष्टमंडळाने घेतली जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट. सदर योजनेचे काम 24 महिन्यात देण्याचे गुत्तेदारांनी हमी शर्तीचा कारनामा लिहून दिला होता, परंतु आतापर्यंत पूर्ण 6 वर्षे झाली असून हिमायतनगर शहराच्या पिण्याच्या पाणी आणि सांडपाण्याचा अभावी दुर्दशा कायम राहत आहे. या पाणी पुरवठ्याचे 100% काम करून हिमायतनगर शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा समाधान करावा, अन्यथा येणाऱ्या दिनांक 25/2/2025 पासून हिमायतनगरचे जफर मोहम्मद खान, बाबारावजी संभाजी शिंदे, शेख हमीद शेख बाबू आणि दिगंबर कावळे यांनी नांदेड जिल्हा कलेक्टर यांना आमरण उपोषण करण्याचे निवेदन दिले आहे. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले आहे. कोणत्या मागणीच्या अनुषंगाने निवेदन दिले, काय मागणी आहे?
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी हिमायतनगर शहरातून आलेलो आहोत. हिमायतनगर शहरामध्ये गेल्या 40 वर्षापासून पाणी पुरवठ्यांचा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. तो प्रश्न घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. कारण हिमायतनगरमध्ये 40 वर्षापासून पाणी पुरवठ्याचं पाणी नाहीच, परंतु 2019मध्ये ही योजना चालू झाली आणि आज 2025 आहे, तरीसुद्धा पाण्याचा थेंबही हिमायतनगर शहरामध्ये आलेला नाही. या अगोदर आम्ही 9 महिन्याखाली आमरण उपोषणाचा इशारा नगरपंचायत कार्यालय, संबंधित अधिकारी यांना दिला. त्यांनी आम्हाला 9 महिन्याखाली पत्र दिलं की काम पूर्णत्वास होत आहे आणि लवकरात लवकर पाणी शहरामध्ये येईल. तरी या वर्षीसुद्धा आणखीन ते पाणी आलेलं नाही. परंतु येणाऱ्या पुढील महिन्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमध्ये गंभीर प्रश्न, सर्वात मोठा हिमायतनगर शहराचा पाण्याचा प्रश्न आहे. ही समस्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांच्या दरबारामध्ये आम्ही आलेलो आहोत. सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या हिमायतनगर शहरातील जी पाणी पुरवठा योजना अर्धवट थांबलेली आहे, ही योजना 19 कोटी 19 लाखाची आहे. यापैकी 15 कोटी 28 लाख रुपये संबंधित गुत्तेदाराने उचलून घेतले. या गुत्तेदारावर कुठल्याही प्रकारचं वरिष्ठ अधिकारी जसे MGBचे अधिकारी असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील यांचं नियंत्रण नाही आणि त्यांनी तर हे काम 24 महिन्यामध्ये कंप्लीट करून देतो असा करार त्यामध्ये त्यांनी करून दिलेला आहे. परंतु अद्यापही हिमायतनगर शहराला पाणी मिळालेलं नाही. मागे 40 वर्ष झाले, आता पुढेही आणखीन असंच आम्हाला पाण्याविना राहावं लागतं. सर्वात मोठा आज आम्ही कलेक्टर साहेबांना ही मागणी केली की या निवेदनामध्ये आम्ही 4 जणांनी आमरण उपोषणासाठी हिमायतनगर नगरपंचायत कार्यालय या ठिकाणी जफर मोहम्मद खान, नजर मोहम्मद खान, बाबाराव संभाजी शिंदे, शेख हनीफ शेख बाबू, कॉम्रेड दिगंबर काळे आम्ही 4 जण येणाऱ्या 25 तारखेला आम्ही नगरपंचायत समोर आमरण उपोषणाला पाणीपुरवठा संबंधी बसणार आहोत. तसेच हिमायतनगर शहरातील 250 कुटुंब प्रमुखांची स्वाक्षरी घेतलेली, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची स्वाक्षरी आणि नाव घेतलेला अर्ज आज आम्ही निवेदन आज आम्ही माननीय सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही सादर केलं आहे. सन्माननीय कलेक्टर साहेबांना आमची आग्रहाची विनंती आहे, विनंतीपूर्वक आमची विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न निकाली काढावा, विशेष लक्ष आमच्या हिमायतनगर शहरातील नगरपंचायतीवर द्यावं आणि ही योजना पूर्णत्वास न्यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आलेलो आहोत.
आपलं नाव काय?
माझं नाव शेख हनीफ शेख बाबू, मी स्वतः उपोषण करत आहे.